हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झाली ग्रीन टी घेऊन आणि मी व्हिडिओला स्टार्ट करत आहे. तर सगळ्यात पहिलं तर मला काय होतं की बोलताना परत मी विसरून जाते. म्हणजे अशी काही हे नाही आहे, परंतु आपण म्हणतो ना की कुणीतरी आपल्या ओळ जवळचं ओळखीचं असल्यानंतर त्यांची विचारपूस केली पाहिजे. तर सगळ्यात पहिलं तर मला इथं आई, तुम्ही जर चॅनल बघत असाल तर तुम्ही ठीक आहेत म्हणून एकदा कमेंट करा, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण चार दिवसापासून कदाचित तुम्ही कमेंट्स पण नाही करत आहे आणि दिसल्या पण नाही आहेत. तब्येत वगैरे ठीक आहे ना तुमची? तर एकदा मला इथं कमेंट्स फक्त करा की ठीक आहे म्हणून. माहिती आहे मला सगळ्याला काही ना काही प्रॉब्लेम असतात, अडचणी असतात, सतत कुणी रिकामं नसतं, तो विषय नाही आहे, पण एक काळजी म्हणून मी तुमची चौकशी करत आहे. तर प्लीज तुम्ही जर इथे असाल आणि तुम्ही ठीक आहेत ना, एवढंच फक्त मेसेज करा, बाकी काही नाही आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मला म्हणजे नाही का, काल मी बोलले होते की पर्सबद्दल, पर्स कुणी दिली, बॅग कुणी दिली ते सांगा मला. तर कपिलिकाताईची कमेंट्स राईट आहे. तिनं सुरुवातीला मुलाचं नाव घेतलं की मुलानं तुला सॅल फर्स्ट सॅलरी झाली म्हणून दिलं असेल गिफ्ट, असं तिचं म्हणणं होतं. फर्स्ट सॅलरी नाही ग ताई, कदाचित त्याच्या दोन सॅलरी होऊन गेलेत, ही तिसरी आहे. काय झालं, त्याला असं वाटलं असेल ना की म्हणजे बर्थडेला गिफ्ट देणार होता आणि त्यानं ते छोटेसेच गिफ्ट दिले, त्यामुळे त्याला वाटलं असेल म्हणून तो काल त्याचं पेमेंट झाल्याच्या नंतर घेऊन आला. आणि मेन म्हणजे तो एकटाच गेला होता बरं का, ते पण सांगते. ना मला त्यानं विचारलं ना सांगितलं, काहीच नाही. मी ऑफिसहून येण्याच्या पहिलंच त्यानं आणून ठेवलेली होती आणि त्याने इथंच टेबलवरतीच ठेवली. आणि मी म्हणजे येण्याचं टायमिंग त्याला माहिती आहे ना, मला कॉल केला आणि म्हटलं तिथं टेबलवरती गिफ्ट ठेवले ते बघ. आणि मी अशी खूप घाबरून गेले होते, म्हटलं गिफ्ट म्हणजे मोबाईल आणला असेल ना तर ह्याला बघतेच चांगलं, कारण की मला सध्या नकोय. तर तो बरं झालं की त्यानं पर्स आणली होती. आणि पर्स आणण्याचा मुद्दा तुला सांगते की म्हणजे काय झालं होतं, एक तीन ते चार महिन्यापूर्वी तो नुकताच जॉबला लागलेला होता आणि मी आम्ही बाहेर गेलो होतो दोघंही, आणि मला तिथं पर्स आवडली होती आणि मला घ्यायची होती. मी आणि हीच कलर होता बरं का, हाच ब्रँड हाच कलर होता. आणि मी हातात घेतला, चेन वगैरे चेक केली आणि घेणार तर तो म्हणे की नको नको आत्ताच नको घेऊ, राहू दे ठेवू. म्हणजे त्याला ते बर्थडेला द्यायचं होतं, परंतु काही कारणाने त्याच्याकडे पैसे नसतील पण होते पैसे, त्यानंच बिल तर पेड केलं, परंतु त्यानं त्यावेळेला आणली नाही. आणि काल कुणाचं ठाऊक काही वाटलं असेल त्याला, काल तो तो तीच पर्स, जो कलर मला आवडला, जो ब्रँड मला आवडला, तीच पर्स त्यानं काल मला आणून दिली. आणि असं ते गिफ्ट आहे ना, ती बड्डेचं गिफ्ट आहे ना ती त्याला मला घेऊ द्यायची नव्हती, त्याला स्वतः घेऊन द्यायची होती, म्हणून त्यानं ते घेऊन आला. आणि ती फोटो काढून मी माझ्या मुलीला सुद्धा पाठवले. तर तिला असं वाटलं की मी स्वतःच आणली आहे म्हणून छान आहे म्हटले. आणि मग नंतर परत रात्री मेसेज करत होती मला की मला खूप आवडली वगैरे असं म्हणून नाही का. तर मी तिला म्हटलं की ह्यांना आणली, हां बाबूंना आणली. ती लगेच मला म्हणते काय, म्हटलं हा एकटाच गेला होता, मला पण नव्हतं नेलं, म्हटलं काहीच नाही. मग ती एवढं म्हणजे त्याला एवढं छान आणायचं कसं समजायला लागले असं नाही का. तर असं काही नाही आहे म्हटलं, सोबत नेण्याचा रिझल्ट येतो, परिणाम आहे. <laughs> म्हणजे मी कुठेही चालले ना की मी माझ्या मुलाला मुलीला घेऊन जाते, त्याचे कुठंतरी काहीतरी चांगले फायदे होतात. काही वेळेला आपल्याला वाटतं मुलांना सगळंच माहिती नको, परंतु काही वेळेला असं पण वाटतं की नाही, मुलांना पण माहिती पाहिजे. बघा आता काल तो गेला आणि म्हणजे माझ्या आवडीनिवडी चॉईस तरी त्यांना कदाचित माहिती व्हायला लागले की मम्मीला काय आवडतं किंवा काय आवडत नाही, तिची चॉईस कशी आहे. माझी ना चॉईस म्हणजे माझ्या चॉईसचे कपडे माझ्या मुलीला पण खूप आवडतात. आणि माझ्या मुलीला मी जे काही बी आणते ना माझ्या मुलीला आवडतं आणि ती कधीही असं नाही आवडलं किंवा असं म्हणत नाही आहे. उलट ती म्हणजे माझे कपडे घालते, जी मी वैयक्तिक माझ्यासाठी साठी सुद्धा आणलेले असतात ना, शॉपिंग केलेली असते ना माझ्या स्वतःसाठी, ती सुद्धा ती कपडे घालते. मी आता त्या दिवशीच तिला म्हटलं बघा काय झालं माहिती आहे का, ती आता आली होती ना मध्ये, मी आजारी होते त्या दिवशी आली म्हटलं नाही का तुम्हाला. मग त्यावेळेला ती रिटर्न जाताना म्हणे की तुझे नाही का तुझे थोडे कपडे पाहिजेत मला. म्हटलं का नवीन घेऊन देते ना म्हटलं. तर ती म्हणे नाही नाही मला तेच घालायचे, तू जे घालत नाही ते सांग मला कुठले कुठले आहेत. म्हटलं मी सगळेच वापरते, असं को कोणते नाही असं नाही. मग तिनं त्याच्यातले काहीतरी चार पाच ड्रेस टॉप वगैरे असं घेऊन गेली. आणि तिला मी त्यावेळेला म्हटलं पण म्हणजे आपल्यात उलटं आहे म्हणलं, काय बाकीच्या जगामध्ये जे मी ऐकते बघते ते वेगळं आहे की ते काय मुली यूज करतात आणि आईला आणून देतात साड्या वगैरे, बरोबर की नाही. परंतु इथं उलट आहे की मी माझे कपडे माझी मुलगी घेऊन जाते.
तर ती म्हणते मग काय होतं त्याला, मला आवडतात तुझे साड्या, मला आवडतात तुझे कपडे, मला तुझी चॉईस आवडते. म्हटलं हो बरोबर आहे, माझी चॉईस तुला आवडते. आणि मला ना असं मी ना मला आवडलं की कुठली असं म्हणजे समज साडी असेल, कुठला ड्रेस असेल, मला आवडलं आणि मी घेतलं नाही असं कधी होत नाही. आता तो बघा <laughs> टी शर्ट आणल्यात ना, त्याच्यामध्ये बघा ब्लॅक ब्लॅक आणि व्हाईट कंपल्सरी असतो, कुठला कलर असो किंवा न नसो. परंतु मी ज्या बी वेळेला, तुम्ही आता इथून पुढं पण बघाल, मी ज्या बी वेळेला घेते ना टी शर्ट असू दे किंवा टॉप असू दे, व्हाईट आणि ब्लॅकमध्येच जास्ती असतात माझे. किंवा व्हाई टी शर्ट तर कंपल्सरी पहिला खराबसुद्धा झालेले नसतात तोपर्यंत माझ्याकडे पहिले ऑलरेडी दोन ब्लॅक टी शर्ट आहेत, ते तर मी आता तिसरा परत आणले. म्हणजे ते ब्लॅक बघितलं ना की काय की मला ते राहतच नाही, ब्लॅक <laughs> घेतेच मी. आणि मला ब्लॅक घालायला मनाई केलेली आहे. म्हणजे मला बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की जे असे असतात ना महाराज वगैरे, त्यांनी मला बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की काळं घालू नको, तुझ्यासाठी चांगलं नाहीये. परंतु काय करू, मनाला आवर बसत नाहीये. मला ब्लॅक खूप आवडतं, माझ्याकडे साड्यासुद्धा ब्लॅक कलरच्या खूप जास्ती प्रमाणात आहेत. तसे सगळेच कलर आहेत पण जास्ती तुम्हाला माझ्याकडे ब्लॅकच भेटतील. आणि कुर्त्यांमध्ये सुद्धा माझ्याकडे तसंच असतं, जास्ती ब्लॅक असतात किंवा असं. तर असा आहे तो बॅगचा किस्सा की त्यानं मी बघितलेलीच मला त्यावेळेला त्यानं घेऊ दिली नाही तीन महिन्यापूर्वी, आणि ती आत्ता मला आणून दिली त्यानं. तर ठीक आहे, मला पण आवडली, कारण आवडलीच होती. आणि मुलांनी दिलेलं काही पण असं किती आपल्यासाठी अनमोल असतं ना, भले ते दहा रुपयाचं असो, हजार रुपयाचं असो, दोन हजाराचं असो, परंतु त्याची किंमत किती लाख मोलातच असते, बरोबर की नाही. तर मला मुलांनी ते गिफ्ट दिलेलं आहे आणि आवडलं मला, आणि मनापासून धन्यवाद त्याला आणि तुम्हाला पण, कारण की तुम्ही कमेंट्स केल्या, भल्याही त्या थोडं का होणार इकडे तिकडे चुकीच्या असू द्या, परंतु तुम्ही कमेंट्स करून मला सांगितलं. आणि उज्ज्वला ताईंनी तर त्या डायरेक्ट ब्लॉक केलेल्या मित्राचं नाव घेतलं. अहो ज्यांना मला ब्लॉक केले, बोलत नाहीये तीन वर्षापासून, तो माझ्यासाठी गिफ्ट पाठवल का आणि का पाठवल, विचार करा. अहो नुसतं बोललं तरी माझ्यासाठी खूप आहे. मला असं अपेक्षा नसते कधीच कोणाकडून, आणि मी ठेवत पण नाही, कारण मला माहिती आहे अपेक्षा भंग झाले की माणसाला दुःख होतं, त्यामुळे मी अपेक्षा ठेवतच नाही. मला तुम्ही फक्त तोंडाने गोड बोला बस, मला एवढंच पाहिजे असतं. मला समोरच्याकडून जास्त अपेक्षा नसतात आणि मी ठेवत पण नाही आहे. माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा जे काय अपेक्षा आहेत ना ते पूर्ण करण्याची जिम्मेदारी मी फक्त स्वतःला दिलेली आहे की तुला जे आवडतं ते स्वतः घे, स्वतः कर, स्वतःच्या जीवावर कर. आणि मी आतापर्यंत जे बी काही करत आले ना ते सगळं स्वतःच्या जीवावर केले आणि केले आणि करतच राहणार आहे. आणि माझ्या मुलांच्या पण सगळ्या इच्छा मी स्वतःच पूर्ण केल्यात आतापर्यंत, आणि इथून पुढं पण मला जेवढ्या जमतील तेवढ्या मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर हे झालं. दोन ते तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओला कमेंट्स आलेली आहे. एकाने कमेंट्स केली, भले ती लेडीज आहे जेंट्स आहे काही माहीत नाही आहे, परंतु त्यांनी कमेंट्स अशी केली, प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागेल. माझ्याकडे प्रॉपर्टीच नाही आहे तर कोण हिस्सा मागणार आहे? माझी मुलंच ना, तर सगळं त्यांचंच आहे. माझ्याकडे जे काही घरात वस्तू येतात ना तीच माझी प्रॉपर्टी आहे आणि माझी मुलं माझी प्रॉपर्टी आहेत, ती स्वतःलाच मागणार आहेत का स्वतःकडनं तुम्ही सांगा. आणि जरी मागितलं तर माझ्याकडे आहे काय? एक हे काय जे काही घरात वस्तू असतील त्या वस्तू आहेत आणि एक मी स्वतः आहे. माझ्याकडे काहीच नाही आहे. कुठं मी कणभरसुद्धा मला जागासुद्धा नाही आहे कुठं मी असं हे, कारण माझं ना हेच करता करता नाकीनळ आले, त्याच्यामुळे माझ्याकडे सेविंग नाही. आणि सेविंग होती त्यावेळेला माझ्याकडे कोर्ट मॅटर हे ते त्याच्यात सगळा खर्च होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे मला स्वतःचं घर पण नाही आहे. मी भाड्याच्या घरामध्ये राहते आणि जरी असलं भाड्याचं जरी असलं तरी मी त्याचे पैसे भरते, तो विषय वेगळा आहे, कारण आपण आपलंच म्हणून चालायचं असतं. आणि ज्याच्याकडे काहीच नसतं, जे रोडवरती राहतात, असल्या आता वाऱ्या वावदांमध्ये पावसाच्या परिस्थितीमध्ये ते लोक रोडवरती झोपतात, काय हालत होत असेल त्यांची. कमीत कमी आपण दोन पैसे घालून क आपल्या डोक्याला छत आहे, आपल्याला आरामात झोप घेता येते, बरोबर की नाही? सुरक्षित वाटतं. स्वतःचं घर भविष्यात नशिबात असेल तर माझा मुलगा चांगला कमवला, चांगला राहिला, चांगलं हे झालं तर त्याच्या त्याच्या ह्याच्याने तो करेलच की, बरोबर की नाही? आणि जिथं माणूस म्हणतं ना, जिथं चोच आहे तिथे दाणे नक्कीच असतात, तसंच काहीसं मी माझ्या मनाला समजूत घातलेली आहे. म्हणून मी एवढा विचार नाही करत की माझ्याकडे काही नाही आहे. या गोष्टीमुळे मी दुःखी नसते. मी दुःखी फक्त मला त्रास झाल्यावर होते आणि माझ्या मुलांमुळे मी दुःखी होते. मला बाकी असं म्हणजे माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, या गोष्टीनं मी कधीही लहानपणापासून ते आत्तापर्यंत माझं कधीही मी माझ्याकडे हे नाही म्हणून रडत बसलेली नाही आहे आणि मी दुःखी होत नाही आहे त्या गोष्टींसाठी. कारण की ज्याच्याकडे काहीच नसतं त्यांच्याकडे बघितलं ना की मग आपल्याला आपण अजून असं वाटतं की यार आपण त्यांच्यापेक्षा हजारपटीनं सुखी आहोत. मी फक्त हा विचार करते आणि मी कधी पण ना अशाच लोकांकडनं बघून शिकत असते की ती लोक किती म्हणजे बघा, खूपदा तर खूपदा खूप वाईट वाटतं असं काही बघितलं की कचऱ्यामधलं जेवण दोन दोन तीन तीन दिवसाचं जेवण कचऱ्यामधलं टाकून दिलेलं असतं, ते लोक उचलून खातात, तरीसुद्धा ते मरण्याचा विचार घेत नाहीत, तरीसुद्धा ते टेन्शन घेत नाहीत, तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं. आणि आज आपण दोन घास सुखाचे गरम गरम बनवून खातो, मग आपण आपल्याला दुःखी का समजायचं ना, आपण आपल्याला हे का समजायचं, बरोबर की नाही? कधी पण कुठल्या पण माणसाला मरणाचा विचार आला की फक्त त्यांना ते जे फुटपाथवरती लोक असतात ना त्यांच्याकडे एकदा त्यांना बघायचं आणि मग तिथून माणूस शिकतो. आणि मी पण तसेच गोष्टीतून शिकलेली आहे की त्यांच्याकडे बघून, त्यांच्याकडे काही नसतं तरीसुद्धा ते जगतात. जगायला हिंमत लागते, मरायला हिंमत लागत नाही. माणूस शून्य मिनिटात संपवतो. आणि आणखीन एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ व्हायरल होत आहेत सध्या. बघा, पाच वर्षाचा मुलगा वॉशिंग मशीनमध्ये गेला आणि त्याचा जीव गेला. म्हणजे किती हलगर्जीपणा म्हणायचा आईचा, लक्ष न देता हे करायचं. मुलांकडे लक्ष पाहिजे ना. आज माझे एवढे मोठे मुलं जरी झाले तरी माझं जरा जरी इकडे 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 गेले, नजरेआड गेले तर मला जीव कसा कसा होतो. आणि आपलं घरात बाळ दिसत नाही आहे हे पण लक्षात येत नाही का? आणि तो मुलाचा जीव गेला. आणि ती पण लग्न झाल्यानंतर काहीतरी तिला फार वर्षांनी ते मूल झालेलं होतं. आणि तेच देव म्हणजे देवावरती कशाला, माणसाची चुकी येते, ते आपल्या चुकीमुळे गेले. तर एवढी निष्काळजीपणा करू नका. आणि शक्यतो मशीन घेताना ना टॉप लोडच्या घ्यायच्या, फ्रंट लोडच्या घ्यायच्या नाही आहेत. कारण ना हे रिस्कीच असतं ज्याच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी. कारण डोर ते मुलं खेळता खेळता जातात, डोर वडलं उघडलं लगेच आतमध्ये जातात, मुलांना काय समजतं. आपलं काम आहे लक्ष देणं. एकतर अशा वस्तू घ्यायच्याच नाही आहेत. आता मी घेऊ शकत नव्हते का, फक्त ह्या मशीनपेक्षा चार हजार रुपये तीन हजार रुपये त्या मशीनला जास्तीचे होते, तरी पण मी घेतली नाही का, शो ऑफ आहे तो. ती जर लिकेज झाली, त्याची रिंग वगैरे खराब झाली, ती जर लिकेज झाली ना तर पाणी गळत राहतं. तसं याचं तसं नाही आहे ना. आणि मुलांची पण भीती नाही आहे. तर थोडंसं म्हणजे नाही का असं फॅशनच्या मागे जाता, हे करता, शो ऑफ करण्याच्या मागे जाता, परंतु लेकरांचा जीव गेला ना, त्या लेकराचा जीव गेला का नाही, पाच वर्षाचं म्हणजे काय हो, काय लागलं त्या मुलाला. थोडं तरी सावधानी बरकायला पाहिजे माणसानी आणि थोडं तरी मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे. इतकं पण असं इतकं निष्काळजी कशा काही बायका आहेत हे समजत नाही मला. आणि राहिला प्रश्न, परत एक महिला गाडी रिवर्स घेते फोर व्हीलर आणि व्हिडिओ का नवरा व्हिडिओ शूट करतोय आणि ती गाडी रिवर्स घेता घेताच मागे दरी, तिनेच ती रिवर्सच घेत गेली आणि तो ओरडून तिला सांगतोय काहीतरी काहीतरी हे कर म्हटलं तो, आणि ती गाडी डायरेक्ट दरीमध्ये, गाडी पार चुराचुरा झाली, ती तर जागेवरतीच गेली समजा. परंतु तो व्हिडिओ शूट केल्यामुळे लोकांच्या लक्षात आलं नाही तर बिचाऱ्या त्या नवऱ्यावर नाव आलं असतं का नाही की ह्यानं तिकडं नेऊन हे केलं म्हणून. किती अवघड आहे यार. कशाला बरं असं रील्स आणि हे अशा अशा पद्धतीनं बनवायचे असतात का, जर आपल्याला एकदम परफेक्ट काही येत नाहीये. आणि ती पण असं कुठेतरी जाऊन राऊंड असेल त्या ठिकाणी केलं तर काही वाटत नाही. दरी बिरी रोड बीर असं सगळं शोधायचं आणि त्या ठिकाणी जाऊन रील करायच्या. कोण सांगितले रीलच्या ह्याच्यामध्ये किती जणांचे जीव गेलेत बघा तुम्ही.
रील्स कराव्यात पण कशा आपल्याला लिमिटमध्ये, आपल्याला जशा जमतात तशा कराव्या. एवढं काही असं व्हायरल हो व्हायरल होण्याच्या नादात गेली ना आता कायमची या जगातून. जर आपल्याला काही येत नाही आहे तर त्या गोष्टी करू नयेत परफेक्ट येईपर्यंत. कारण ना मी स्वतः पण अनुभव घेतलेला आहे. मी जेव्हा म्हणजे मी सायकल पण मला येत नव्हती आणि मी गाडी घेतली होती, जस्ट नवीन गाडी काढली घेतली आणि मग मला एकतर गाडीच येत नव्हती. मला माझी नवीन गाडी घेऊनच शिकायचं होतं आणि क्लास लावला नाही काही नाही. माझ्या शेजारचा एक मुलगा, मोठा मुलगा होता, चांगला वीस एकवीस वर्षाचा होता तो. आणि त्याला मी म्हटलं काय रे येतोस का माझ्यासोबत, मला गाडी घे शिकायला जायचं. मग मी त्याला घेऊन गेले. त्यानं गाडी चालवली जाताना आणि असा रोड रिकामा आहे पण तिथं पूल आहे आणि साईडनं मोठी मोठी दगडं आहे असं होतं तिथं. आणि रिकामा रोड असतो म्हणून आम्ही त्या साईडला गेलो. परंतु त्यांना उतरल्याच्या नंतर माझ्याकडे लगेच गाडी दिली. त्यांना ना मला ते एक्सिलेटर एक्सिलेटर <laughs> कसं वाढतं, स्पीड क कमी जास्त कसा करायचा, मागे पुढे केल्यानंतर होतो किंवा त्याला ब्रेक मारायचा, थांबवायची, हे त्यांना मला काही शिकवलं नाही. डायरेक्टली गाडी हातात दिली आणि मी पण मूर्खासारखी गाडीवरती बसले, चावी ही केली, चावी फिरवली आणि एक्सिलेटर वाढवलं, बटन स्टार्ट करून. एक्सिलेटर वाढलं आणि ते पुढं पुढं चालली, घाबरले आणि ते एक्सिलेटर जास्ती वाढलं माझं घाबरून. अक्षरशः ती गाडी कुठं गेली होती माहिती आहे का, ते जे पूल होता ना साईडचा, त्या पुलामध्ये गेली. असले मोठे मोठे दगड होते, त्या दगडात गेली. मी तर डायरेक्टली त्यानं मागच्या मागे उडी टाकली बरं का. तो मागे बसलेला होता परंतु त्यानं जसं ॲक्सिलेटर वाढलं तसं त्यानं मागच्या मागे उडी टाकली आणि काकू म्हणून जोरात ओरडला. त्याला पण वाटलं आता ह्या जातात. आणि मी तर ना अक्षरशः मी आता गेली म्हणून डोळे बंद करून घेतले. परंतु जशी मी डोळे उघडले ना तशी बघते एवढा मोठा दगड, पण माझं डोकं त्याच्यावर आपटलं नाही. फक्त माझं हे अंगठ्याचं बोट होतं ना हे तुटलं, ड्रेस फाटला, गुडघ्याला लागलं, थोडंसं इथं कोपऱ्याला वगैरे असं लागलं होतं मला. आणि मेन म्हणजे मला हे लागलं हे ह्याचं काही नव्हतं, ती गाडी आणि ती मी उठून जसे डोळे उघडले तसे बघते तर मला स्वतःला लागलेल्याचं काही नव्हतं. तो मुलगा पळत आला आणि त्यानं मला उठवण्याचा प्रयत्न करत आणि मी त्याला म्हणते पहिली गाडी उचलून बघ ना तिला किती गाडीचं किती नुकसान झाले का. तर मला माहिती होतं आता घरी गेल्यावर माझं काही होणार आहे का, नवीनच गाडी घेतली आणि लगेच ठोकून आणली किंवा काही झालं असं, म्हणजे घरून लय डेंजर होता तो माणूस, म्हणून मला भीती वाटायला लागली. ती म्हणते आधी स्वतःला बघा काकू तुम्ही कुठं कुठं लागले का म्हणून तो चेक करतोय बघतोय, मग गुडघ्याला लागले हे लागले. आणि मग आम्ही ती गाडी मेहरबान की गाडीला फक्त क्रॅशेस पडले होते, गाडीला कुठं तुटफूट झाली नाही एवढं खाली जाऊन दगडात जाऊन सुद्धा, आणि मला सुद्धा काही झालं नाही, त्यांना आश्चर्य वाटलं. आणि दुसरं मग नंतर आम्ही जसं जसं उठले तसं त्याला म्हटलं आता, कारण मी चलूच शकत नव्हते, माझ्या पायाला वगैरे मोड पडलं होतं, सगळं हे झालं होतं. मग तो म्हणे चला घरी. त्यानं गाडी स्टार्ट केली, घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर त्यानं त्याच्या मम्मीला सांगितलं, मम्मी काकू पुलामध्ये गेलती. आणि ती घाबरून लगेच, म्हणजे आता मला घरात सांगायचं नव्हतं, त्या लगेच घाबरून माझ्याकडे आला मला बघायला. आणि त्याचं वचकन लगेच समोर म्हणलं ना, तर घरातल्यांना सगळ्यांना माहिती झालं की गाडी पुलात घातली. लगेच सगळेजण मला बघायचं सोडून गाडी बघायला बाहेर पार्किंगमध्ये गाडीला जाऊन बघतायत. जास्त रॅशेस वगैरे म्हणजे नव्हते काही, थोडेफार रॅशेस पडले होते आणि गाडीचं नुकसान झालं नव्हतं मेन म्हणजे. आणि कारण नवीनच गाडी, फक्त तीन ते चार दिवस झालं होतं गाडी बाहेर काढून शोरूममधून, आणि तो प्रकार झाला. मग नंतर परत बघितलं त्यांनी, मला विचारलं, म्हणे बापरे, मला सांगत होता म्हणे माझा मुलगा की कशाच वाचल्या मी आश्चर्य करतोय म्हणे. म्हटलं मी सुद्धा डोळे बंद केले होते की आता माझं संपलंय सगळं म्हणून. म्हटलं अहो, म्हटलं ह्यानं मला ना ॲक्सिलेटर, परत त्यांना मी सांगितलं, म्हटलं ह्यांना ना मला डायरेक्ट गाडीवर बसवलं, म्हटलं त्यांना मला कुठलंही समजून सांगितलं नाही, ॲक्सिलेटर सांगितलं नाही, ब्रेक सांगितलं नाही, काहीच नाही. आणि म्हटलं मी डायरेक्ट गाडीवर बसले, एकतर मला सायकल पण येत नव्हती म्हटलं. मग नंतर मी क्लासेस लावले. नंतर मी दुसरं म्हणजे एक मला ते बरं व्हायला सगळं लागलेलं, काही जखम जखम वगैरे झालेली होती किंवा मोड पडलेला होता पाय, ते सगळं कवर व्हायला मला पंधरा दिवस गेले. पंधरा दिवसाच्या नंतर मग मी स्कूटीचा क्लास लावला आणि त्या मॅडमकडून मी स्कूटी शिकले. एकदम परफेक्ट पद्धतीनं शिकवलं तिनं मला. आणि मग नंतर मी ते ट्रॅफिक रूल, कुठं इंडिकेटर, कुठं जायचं असल्यानंतर इंडिकेटर द्यायचं, कुठं वळायचं असल्यानंतर इंडिकेटर द्यायचं, हॉर्न द्यायचं, सगळं त्या त्याच्यामध्ये शिकवलं जातं. आणि तिने एकदम व्यवस्थित पद्धतीनं शिकवलं तेव्हापासून आतापर्यंत <laughs> म्हणते ना. मग त्याच्यानंतर मी मी वैयक्तिक स्वतः माझ्या मुलीला गाडी शिकवली. तर तिला मी पहिलंच गाडीवरती बसण्याच्या पहिलंच इंडिकेटर वगैरे सगळं, हॉर्न ते सगळं शिकवलं. आणि परत एक्सिलेटर, एक दिवस तर एक्सिलेटरच नुसतं शिकवलं की ते कसं वाढतं, जागेवर उभा कर, ब्रेक दाबल्यानंतर हे करायचं, बटन स्टार्ट केल्यानंतर हळू एक्सिलेटर वाढवायचं, पाय नंतर परत वरती वरती घ्यायचे. असं मी तिला फक्त एक दिवस ते शिकवलं. आणि त्याच्यानंतर मी माझ्या मुलीला बऱ्यापैकी म्हणजे ती ना आजूबाजूच्या माझ्या जवळच्या एरियाला एकटी जाऊन यायची. ती डबल कधीच कुणाला घेत नव्हती. तिने डबल कधी ट्राय पण नाही केली. मी माझ्या मुलाला, माझा मुलगा धाडशी होता, तो माझ्या पा पटकन मागे बसायचा लगेच की नाही मला तो घेऊन चल.
असं म्हणायचं. म्हणजे तुझ तुझी प्रॅक्टिस होईल डबल गाडी शिकण्याची. मग ते त्याच्यामुळं मला ते सवय झाली. मग नंतर दोघांना पण मी घ्यायचे, दोघंही बसायचे बरं का, असं विश्वास ठेवून बसायचे, परंतु मला भीती वाटायची. पण ते झालं मला सगळं. परंतु तिनं कधीच नाही, माझ्या मुलीनं आत्तापर्यंत कधीही कुणालाच मागे बसू दिलेलं नाही. ती एकटीच गाडी चालवते. आणि आता तरी एवढा ब्रेक पडलाय, आता तिचं लग्न झा झाल्यापासून म्हणजे वर्ष होत आलं ना, आता वर्ष होईल दोन महिन्यांनी, तर तिनं गाडी हातात घेतलेली नाही आहे. आता त्या दिवशीच म्हणत होती मला स्कूटी पाहिजे म्हणून, सेकंड हँड का होईना पण मी स्कूटी घेणार आहे, कारण माझे बरेच कामं मला त्याची वाट बघत बसावे लागते, त्याला बोलवावं लागतं <laughs> म्हणत होती. म्हटलं हे जर दुसरी गाडी असती तर म्हटलं ही स्कूटी तुला दिली असती, परंतु आता दुसरी गाडी नाही आहे आणि सध्या तरी मी विचार करू शकत नाही. म्हटलं शांत बस, तुला घ्यायची आहे तर म्हटलं मग सेकंड हँड कुठं असेल तर मला सांग, बघू त्यावेळेला. तर असं आहे की जर तुम्हाला काही येत असेल तर लाजायचं नाही, जे येतंय ते येतंय म्हणायचं, जे येत नाही ते येत नाही म्हणायचं. कारण जीवावर बेतण्यापेक्षा जे आपण आहे ते सांगायचं आणि त्याच्यात कशाची लाज आली, कोण काय असं जन्मताच हे घेऊन आलेलं नसतं.